उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. काय नेमका याचा इतिहास आहे, काय परंपरा आहे?
गोविंद महाराज संस्थान हे एक अठराशे पंधरामध्ये स्थापन झालं. गोविंद महाराज हे पिंपळ पिंपळगाव हरेश्वरचे राहणारे, ते जामनेरमध्ये आले. त्यांनी गोविंद महाराज संस्था सुरू केलं आणि त्यापासून रामनवमी उत्सव सुरू केला. आणि असं करता करता अठराशे बावन्नपासून रथोत्सव सुरू झाला. चैत्र पौर्णिमा, चैत्र रामनवमी, आपलं गुढीपाडव्यापासून रामनवमीची सुरुवात होते. पहिल्या दिवशी गुढीपाडव्याची पूजा होते, नंतर ध्वजारोहण होतं, नंतर नाम सप्ताह होतो, नंतर मग एकादशी रामनवमी उत्सव होतो, नंतर एक दशमीला पालखी होते, नंतर एकादशीला पालखी असते, नंतर मग कीर्तन असतं, नंतर मग सोंग असतात दुसऱ्या दिवशी, नंतर मग रथ असतो, नंतर मग हनुमान जयंती असते, नंतर मग कालाचं कीर्तन असतं आणि मग रामनवमी उत्सव समाप्त होतो. वर्षापासून ही परंपरा आहे, पण दीडशे वर्षापासून रथोत्सव सुरू आहे आणि गोविंद महाराज यांनी ही स्थापना केलेली आहे. या याचे पंच पूर्वी राजमल सेठ, दोराला वकील, यशवंतराव बाजीराव, आनंदा पाटील हे होते. मग नंतर हळूहळू गिरीश भाऊ महाजन हे अध्यक्ष झाले. मग नंतर नवीन पंच स्थापना झाली आणि मग रथोत्सव सुरू झाली. नंतर प्रताप पाटील, जितू पाटील, सागर पाटील हे पाहत गेले. आम्ही मी या मंदिराचा पुजारी आहे. माझे पा खापर पंजोबा, आजोबा, प मी आणि माझा मुलगा हे आम्ही पाहत असतो. महत्त्व म्हणजे लोकांना रामाचं दर्शन व्हावं. गावात लोकांना पूर्वी लोक येत नव्हते, त्यामुळे लोकांना बाहेरगाव शेताच्या हिशोबाने रथोत्सव सुरू व्हायचा, दर्शनाचा लाभ व्हावा म्हणून रथाची सुरुवात केली. आणि याच्या पहिले पालखीची पण सुरुवात केली की बा रामाजन्म झाला की रामाला शहरात दर्शन व्हावं म्हणून त्याला पालखीत फिरवून येतात आणि शहराच्या बाहेर फिरवण्यासाठी परत पालखी पालखी फिरवली जाते की रामाला दर्शन दिलं पाहिजे. राम हा मोठा झाल्यानंतर त्याला राज्याभिषेकच्या हिशोबाने म्हणून रथावर तुझी मिरवणूक काढतात.
याचा मार्ग कसा असतो आणि कुठं कुठं जातो?
रथाचा मार्ग हा नगरखाना, जागीरदार वाडा, श्रीरामपेठ, कापड गल्ली, भोई गल्ली, माळी, आता चौकात जाईल, नंतर माळी गल्ली, माळी गल्ली मोहन भुवन, मोहन भुवन नगरखाना, परत रथा ठिकाणावर येईल, राम रथून उतरतील ते.
या रथ उत्सवातून सगळ्यांना काय संदेश देऊ इच्छिता आपण?
एकात्मता, शांतता, स्वभाव, स्वजन, एक सगळ्यांनी एकत्र यावं, देवाचा लाभ घ्यावा.